औंढा नागनाथ तालुक्यातील तपोवन येथील संतोष कदम या मराठा समाज बांधवांना मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलं. त्यानंतर शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांनी कदम कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी कदम कुटुंबियांना शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांनी 31,000 रुपये आर्थिक मदत देखील केली. एवढंच नव्हे तर मयत संतोष कदम यांच्या पाश्चात्य असलेले एक मुलगा आणि दोन मुलींची शिक्षणाची जबाबदारी देखील राजूदादा चापके यांनी स्वीकारली आहे. मयत संतोष कदम यांच्या कुटुंबियांची राजूदादा चापके यांनी सांत्वनपर भेट घेत कदम कुटुंबियांना धीर दिलाय. यावेळी दादाराव कदम, निवृत्ती कदम, सखाराम कदम, गोविंद कदम, ज्ञानेश्वर कदम, राजू धायक, ओमकार कदम, लखन कदम, करण कदम, राजू रासके, गोविंद कदम, अक्षय कदम, माऊली कदम, नामदेव कदम, मुजाजी कदम, विष्णू कदम, संदीप कदम, विनायक कदम, राजेश कदम, कुंडलिक चव्हाण, युवा उपजिल्हाप्रमुख बद्रीनाथ कदम, उपसरपंच ईश्वर कानोडे, गजानन कदम, प्रमोद भुसारे सर, युवासेना तालुका प्रमुख वसमत शिवाजीराव यशवंते, शिवसेना संघटक संदीप कुटे, नवनाथ खराटे आदींची यावेळी उपस्थिती होती.